बातमी जरांगे यांच्या उपोषणासंदर्भात. अंतरवाली सराटीत जरांगेंचं दहा महिन्यात चौथं उपोषण सुरू झालंय. जरांगे समर्थकांची उपोषणस्थळी गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. तर अंतरवाली सराटी येथे जरांगे यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. या उपोषणाला याआधी गावकऱ्यांनी विरोध केला होता, तसंच प्रशासनाकडून परवानगी सुद्धा मिळाली नव्हती. मात्र अखेर जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झालंय आणि या उपोषण स्थळी आता मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
सरकारने दिलेल्या अध्यादेशाचे सगळे सोयरे जो अध्यादेश जो आहे तो कायद्यात अंमलबजावणी करावी यासाठी Manoj Jarange पाटील हे सराटी अंतरवाली या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. आज त्यांच्या उपोषणाचं जर बघितलं तर दुसरा दिवस आणि या ठिकाणी जर बघितलं तर कालपेक्षा आज Manoj Jarange पाटील यांची प्रकृती जी आहे ती खालावल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. Manoj Jarange पाटील हे या ठिकाणी आराम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र सरकारचं शिष्टमंडळाकडून कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी आलेले नाही. काल या ठिकाणी जर बघितलं तर सरकारच्या वतीने फक्त अंबडच्या तहसीलदार या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांची त्यांनी भेट घेतली होती. त्या ठिकाणी जे आहे ते त्यांनी भेट घेऊन Manoj Jarange पाटील यांना विनंती केली होती की हे आंदोलन तुम्ही थांबावे, उपोषण थांबावे अशी विनंती केली होती. मात्र Manoj Jarange पाटील हे जोपर्यंत आम्हाला सगळे सोयऱ्याचा आदेश जो आहे तो कायद्यात अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण थांबवणार नाही या मागणीवर ते ठाम होते. त्यामुळे आता सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते आता पुन्हा जरांगे पाटील यांच्या भेटीला येणार आहेत का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी जर बघितलं तर वैद्यकीय विभाग देखील दाखल झालेला आहे. त्या ठिकाणी जर बघितलं तर जरांगे पाटील यांची तपासणी देखील त्यांच्या वतीने करण्यात आली आहे. त्याला देखील Manoj Jarange पाटील यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मात्र आजचा दुसरा दिवस आहे आणि आज जरी सरकारचं शिष्टमंडळ असेल किंवा नेते असतील का पुढारी असतील हे या ठिकाणी येऊन जर बघितलं तर Manoj Jarange पाटील यांची भेट घेणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सराटी आंतरवालीहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.